मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. तोंडी लावणं या सदरात मोडणारी खमंग अशी मिक्स चटणी कशी करायची ते आज आपण बघणार आहे. त्यासाठी ही कढई मी गॅसवर गरम करत ठेवली. त्यामध्ये पहिल्यांदा टाकूया हे एक वाटी शेंगदाणे आणि शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. लो फ्लेमवर हे शेंगदाणे मी खरपूस भाजून घेते. बघा आता शेंगदाणे आपले चांगले भाजून झालेले आहेत. हे आपण आता काढून घेऊया. आता ह्यामध्ये टाकूया हे पाव वाटी तीळ. ज्या वाटीने तीळ घेतले त्याच वाटीनं आपण हे शेंगदाणे पण घेतलेले आहेत. सेम वाटीनं सगळे पदार्थ घ्यायचे आहेत. हे एक चमचा जिरे, हे आता दोन्ही एकत्र करून चांगलं खमंग असं भाजून घेऊया. बघा आता तीळ आणि जिरे भाजून काढल्यानंतर ह्या कढईमध्ये एक चमचाभर तेल ओतून घेणार आहे. ह्या तेलामध्ये आता हा धुवून स्वच्छ पुसून घेतलेला कढीपत्ता अर्धी वाटी घेतलेला आहे, तो आता आपण चांगला भाजून घेऊया. कढीपत्ता चांगला आपण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघा आता कढीपत्ता चांगला आपला भाजून झाल्यानंतर हा काढून घेऊया. हे आता तेलाच्या ओलसर कढईमध्येच आपण हा लसणाचा एक मोठा गड्डा मी सोलून घेतलेला आहे. हा लसूण पण आपण थोडा वेळ परतून घेऊया. बघा आता लसूण पण आपला चांगला कसा भाजून झालेला आहे. आपण प्रत्येक पदार्थ जर व्यवस्थित भाजून घेतला तर ही चटणी आपली आरामात महिनाभर टिकते. म्हणून सगळे जिन्नस आपण चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे आता लसूण मी काढून घेते आणि शेवटी आपण ह्यामध्ये खोबरं भाजून घेणार आहे. बघा आता थोड्या तेलावर आपण हे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, ते भाजून घेऊया. बघा आता खोबरं पण आपलं कसं थोड्याशा तेलावर खमंग भाजून झालेलं आहे. आता हा गॅस बंद करून हे खोबरं काढून घेते आणि हे सगळे पदार्थ आपण भाजलेले पूर्ण थंड करून घेऊया. बघा आता हे सगळे जिन्नस थंड झालेले आहेत, हे आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया.
आता शेंगदाण्याची टरफल काढायची काही आवश्यकता नाही आहे, असेच घेणार आहे मी. हे खोबरं आणि हे तीळ जिरे सगळंच टाकून घेऊया. आता त्यामध्ये टाकूया हे कढीपत्ता आणि लसूण, ही एक चमचा मिरची पूड. मिरची पूड तुम्ही तिखटपणानुसार कमी जास्त करू शकताय. मिरची पूडमध्ये माझ्या मीठ आहे म्हणून मी हे मीठ थोडं घेतलेलं आहे. अर्धा चमचा साखर, हे पण सगळं आता ह्यामध्ये ओतून घेऊया आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही चटणी मी जाडसर वाटून घेते. बघा आता ही चटणी आपली कशी छान वाटून झालेली आहे. ही आता एका बाउलमध्ये काढून आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, जेवणाची लज्जत वाढवणारी, तोंडाला चव आणणारी, तोंडी लावणं या सदरात मोडणारी आपली ही मिक्स चटणी तयार झाली आहे. बघा माझी ही रेसेपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपीसह. धन्यवाद.